नमस्कार, नाव काय तुमचं?
माझं नाव अनिल अनिल खोळे.
कोणतं गाव, हेच का?
सावरगाव.
सावरगाव का? आढळराव की कोल्हे?
नाही सांगता यायचं, कारण राजकारणाचा आम्हाला हेच नाही आहे.
राजकारण जाऊ द्या, आपण राजकारण म्हणून नाही करत, विकास कामं कोणी केली?
नाही, कारण विषय कसा आहे माहिती आहे का, कोणीच करत नाही.
बर.
जे येईल ना, सगळ्यांची सत्ता येऊन गेली, कोणी काही केलं नाही शेतकऱ्यांसाठी.
बर.
आज शेतकऱ्यांची अवस्था काय आहे? हा, जर शेतकऱ्यांची किंमत नसेल तर पक्ष कुठलाही असो किंवा राजकारणी कोणीही असो. त्याच्यामुळं आमचं आहे ना, म्हणजे राजकारणावरचा आणि सत्तेवरचा विषय जी झालाय फार.
कोल्हेंबाबत काय अपेक्षा होत्या?
काहीच नाही, सगळ्या अपेक्षा होत्या, पण कोल्हे पण काही इकडं आले नाही किंवा काय नाही. आमच्या भागात कधी हे पण नाही केलं त्यांनी, विजिट पण नाही दिली. आमच्या भागाचे असून पण आमच्या इकडं कधी म्हणजे इथून वरती कोल्हे साहेब कधी आलेच नाही.
हे जुन्नर तालुक्यात असून काहीतरी अपेक्षा होती.
करायला पाहिजे, त्यांच्याकडून अपेक्षा होती आमची, पण तशी अपेक्षा आमच्या भागात नाही ना झाली.
आता कोणाला तरी निवडून देणंच आहे.
आम्ही मतदानच करणार नाहीये,
बर.
कारण मतदान जरी केलं, आतापर्यंत भरपूर वेळा करत आलो, कामधंदा सोडून त्यांच्यासाठी पळत गेलो, पण काही उपयोग झाला नाही आम्हाला.
मागं कोणाला केलं होतं?
ते जे केलं ते केलं, ते सांगत नाही, पण नाही उपयोग झाला आम्हाला. आतापर्यंत जेवढ्या वेळा मतदान केलं ना, सगळे पक्षातले आले.
मग आता हे निवडणुकीच्या तोंडावर विविध नेते शेतकऱ्यांचं आव्हान आणतात, त्यावर काय?
काय नाही, काय नाही, फक्त हे सुरू इलेक्शन पुरतंय. इलेक्शन झालं का सगळं संपतंय.
बर.
आजची अवस्था शेतकऱ्याची काय सांगा ना, दुधाला बाजार नाही, मालांना बाजार नाही, कांदे शेतकऱ्याचे कांदे निघाले का आयात करायचे, सोयाबीन निघालं का आयात करायचं.
घ्यायला गेलं 55 रुपये, 22 रुपये, 20 रुपये.
म्हणजे प्रत्येक वेळेस तेच आहे ना, फक्त इलेक्शन पुरतं तेवढं दाखवायचं का आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही हे करतोय ते करतोय, काही करत नाही.
आपला माल त्यांच्याकडे गेला का त्याची डबल किंमत.
व्यापाऱ्याचा पैसा सगळा व्यापाऱ्याचा होतोय. जेव्हा शेतकऱ्याचा माल निघतो त्या टायमाला बाजार नसतो, आणि जेव्हा स्टॉक व्यापारी करून ठेवतो त्या टायमाला पुढं बाजार वाढतो.
शरद पवार शेतकऱ्यांचे जाणते राजे म्हणवले जातात.
मला नाही वाटत, कारण ते पण सत्य होते ना, त्यांनी पण काहीतरी करायला पाहिजे ना आत्तापर्यंत. तसं नाही ना झालेलं. म्हणजे शेतकरी आम्हाला तर काय वाटत नाही.
मग जाणते राजे कसे काय शेतकऱ्याचे?
आता जे आहे ज्यांचा फायदा आहे ते म्हणत असतील जाणतराजे.
कर्जमाफी केली,
किती झाली, कोणाला भेटली? जो शेतकरी आहे ना तो पैसे भरतोय ना कर्जमाफीचे, कर्जासाठी जे काढले ते शेतकरी गरीब भरतोय, पैशावालाच भरत नाही ना, आणि त्याचीच माफ होत आहेत.
निवडक लोकांना झाली.
मग गरीबाला काय, मग तो वेळेत भरतो म्हणून त्याचं हे होतं का?
आता शरद पवारांचं एवढं त्यांनी कामं केली, धरणं बांधली असं म्हटलं जाते, काय वाटतं?
आता आमची धरणं नद्या बघा ना कशा आहेत, धरणं आमच्या इथे आहेत, आम्हाला पाणी आहे का बघा ना जाऊन, तिथले सर्वे करा तुम्ही. जर पाणी सगळं खाली जात असेल तर आमच्या गावात धरणे असून आम्हाला फायदा काय? जमिनी आमच्या गेल्या.
आणि पाणी आम्हाला नाही. ठीक आहे, पाणी खाली सोडायला पाहिजे, पण कमीत कमी आम्हाला जे पाणी आवश्यक आहे तेवढं पाहिजे ना, तेवढं तुम्ही ठेवून बाकीचं पाठवा ना.
सर्वांना जगवलं पाहिजे. निष्ठा आता सध्या खूप आता चालू आहे, त्यावर काय बोला?
निष्ठा आमची राहिलीच नाही साहेब.
नाही नाही, हे जे निष्ठावान आहे, हे शरद पवार साईडने.
काय नाही, काय नाही, सगळे एकसारखे आहेत. आज फक्त दाखवणार का आम्ही ह्या पक्षात त्या पक्षात, परत सगळे एकत्र जेवून बसणार आहेत. यांचे सगळे हा ह्या पक्षातून त्या पक्षातून आम्ही समजा आम्ही शिवसेनेचे किंवा राष्ट्रवादीचे, आम्ही त्यांना निवडून देतोय आणि ते दुसरीकडे जात आहेत. मग आम्ही सर हे ठेवायचं कोणावर निष्ठा? म्हणजे यांचेच फायदे करून घेत आहेत ना. ज्या टायमाला आमचे मतावर निवडून येत आहेत त्या टायमाला जाताना पक्ष बदलताना त्यांनी विचार करायला पाहिजे ना, का ज्यांनी मतदान आपल्याला केलंय, ज्यांनी आपल्याला निवडून आलं त्यांचा विचार करायला पाहिजे ना. मी जाऊ का नको याचा कोणी विचार करतंय का? नाही,
ठीक आहे, खालचे नाही करत, शरद पवार असतील, अजित पवार असतील, उद्धव ठाकरे असेल, त्यांच्याबाबत काय?
कोणीच करत नाही ना. अहो प्रश्न राहिला कुठं, ते पण पक्ष बदलतातच ना.
ते पण असंच उलट पालट करतात.
अजितदादांनी काय केलं, 4 वेळा ह्या पक्षात त्या पक्षात त्या पक्षात त्या पक्षात, काय उपयोग आहे? शेतकऱ्यांनी भरोसा ठेवायचा कोणा किंवा मतदारांनी भरोसा कोणावर ठेवायचा?
विकास कामं करायची तर सत्ता लागते, हे तर मान्य आहे ना तुम्हाला?
बरोबर आहे ना, मान्य आहे ना.
मग आता काय केलं पाहिजे?
पण जर सत्तेत येऊन जर विकास कामं होत नसेल तर मग सत्ता कुणाच्या हातात द्यावा हे काय अपेक्षा ठेवायची आम्ही? मतदान कुठल्या अपेक्षेने मतदान करायचं?
शरद पवार म्हणतात आम्हाला मतदान करा,
सगळेच म्हणतायत ना, प्रत्येक उमेदवार तेच म्हणतोय आम्हाला मतदान करा, आम्ही हे करू ते करू, काहीच करत नाही. शरद पवारही बरेच वर्ष होते ना, 15 वर्ष सत्तेमध्ये होते ना, बरोबर आहे की नाही?
कृषी मंत्री होते.
मग काय झालं? शेतकरी आहे त्याच ठिकाणी, मग विकास कोणाचा आहे?
जनतेने काय ठरवायचं? आता जनता म्हणते की आढळरावने इकडे प्रवेश केला, कोल्हे निष्ठावाने म्हणून हे करणार. हे निष्ठा म्हणून मतदान केलं पाहिजे की विकासाच्या दृष्टीने केलं पाहिजे?
तर अमोल कोल्हे पहिले शिवसेनेत काम करत होते, नंतर राष्ट्रवादीत गेले. आढळराव शिवसेनेत होते, आता राष्ट्रवादीत गेले. मग आता विश्वास ठेवायचा कोणावरती? आणि ते जरी म्हणत असेल त्यांनी तसं पहिलं करायला पाहिजे ना, मग म्हटलं तर हरकत नाही.
विकासासाठी गेले तसा विकास करून दाखवला पाहिजे.
विकास करून दाखवला पाहिजे होता,
आढळराव म्हणतात मी 1200 कोटीची कामं आणली शिंदेच्या मार्फत.
पण ते दाखवायला पाहिजे ना.
या पाण्याच्या योजना मोठमोठ्या गावातल्या, छोटी नाही हे जास्त मोठमोठे अशी गाव.
हा ते झाले, पण बाकीचं म्हणजे फक्त मतदानापुरतं आहे ना तेवढं दाखवायचं, लोकांच्या भावना हे करायच्या आणि परत जशीन तसं.
संसदेत प्रश्न उपस्थित केले
तसं आढळराव साहेबांनी ना कामं भरपूर केलेली आहे पहिली आढळरावांनी.
कोणी?
पण साहेबांचं काय झालंय का आता ह्या मधल्या काळामध्ये थोडंसं परत दुर्लक्ष झालं, मग सत्ता थोडी हे झालं का परत शेतकऱ्यांचा विचारच नाही.
कोल्हेंनी केले का?
कोल्हे आमच्याकडे येतच नाहीत, आमच्याकडे आले पण नाही जसे खासदार झाले तसे.
काम नाही.
आमच्या इकडची एक काही सभा नाही त्यांची या पट्ट्यामध्ये, वरच्या खालच्या पट्ट्यात माहीत नाही.
5 वर्ष निवडून गेले तर अजून आले नाही.
5 वर्षामध्ये एक नाही हो, आढळराव यायचे.
आढळराव यायचे का? कोल्हे संसदेत आवाज उठवतात म्हणतात.
तिकडं उठवतात, पण इकडं काय, प्रत्यक्ष शेतकऱ्यांना पण भेट दिली पाहिजे ना.
शेतकऱ्याच्या समस्या तशाच आहे.
तसेच आहेत.
काय तुमचं काय मत आहे?
आमचं तेच
समस्या सुटतात का? कोल्हे साहेब जरी आवाज उठवतात, मान्य आहे सर्वांना, शेतकऱ्यांच्या समस्या सुटतात का?
नाही ना, तसं तसं समाजात सुटतच नाही ना. तसे जशी आढळरावनी कशी बुवा 5 वर्ष निवडून आली तर इकडे चक्कर तरी एक तरी मारणार, तसं कोल्हेची नाही ना. फक्त आता कसं झालंय, आढळरावनी पक्ष बदलल्यामुळं जराशी लोकांचं हे झालं, मग 100% निवडून आले असते.
पक्ष नसता बदलला तर काय तुम्हाला काय वाटतं? आढळरावांनी समजा पक्ष बदलला नसता.
हो, पक्ष पक्ष बदलाय नको होता, कारण ज्या लोकांच्या भावना त्यांच्यावरती आहेत, जर तुम्ही तुमच्या सत्तेसाठी जर तुम्ही पक्ष बदला तर त्याचा उपयोगच नाही ना. लोकांनी भावना कशा काय राहणार त्यांच्यावर?
ती म्हणतात शिंदेंनी सांगितलंय मला राष्ट्रवादी जायला.
आता शिंदेंनी सांगितलं, पण इकडं बाकीच्या जनतेचा मग शिंदे निवडून देतील ना त्यांना. बाकी जनतेचा काय उपयोग आहे? मतदारांची जर गरज असेल, शिंदेंनी सांगितलं म्हणून त्यांनी ऐकलं की नाही, मग मतदारांना विचारायचे काय कारण आहे ना? मग शिंदे देतील त्यांना निवडून ना. मतदारांच्या मनावर घ्यायला पाहिजे ना, ज्या टायमाला आपण पक्ष बदलतो त्या टायमाला.
100% कोणीच विचारत नाही, जो तो स्वतःचा स्वार्थ बघतो.
स्वार्थ बघतोय, बाकी काय नाही.
मनसेमधून हे आले शिवसेनेत, शिवसेनेतून राष्ट्रवादी आले कोल्हे पण, यांनी पण दोन पक्ष बदलले.
सगळे हो हो बरोबर आहे ना.
तो मलाही सांगा का जनतेच्या हक्काचा माणूस कोण दोघांपैकी?
आता कुणीच म्हणू शकत नाही का हा आहे म्हणून, आम्ही विश्वासही ठेवू शकत नाही का हा आमचं काम करू शकतो म्हणून.
मोदी, शरद पवार, काय तुलना करा?
कुणीच करू शकत नाही.
आता मोदींनी सांगितलं,
विश्वास ठेवायचा कोणावर, आता सगळं दिसतंय समोर.
आता मोदींनी सांगितलं होतं ना, पार ते आटू टाकेन काय गरिबी गरिबी दूर हे होईल.
काय
हा उलट डबल गरिबी वाढवली, पण आहे का कमी महागाई?
शरद पवारांच्या काळात चालू होती का काय चांगली सुधारणा?
शरद पवारांच्या काळात जरा बरं होतं बुवा नाहीपेक्षा.
ठीक आहे, तुमचं नाव सांगा.
अनिल खोळे, निमदरी, सावरगाव.
राहणार? धन्यवाद.